तुझ्या कानामध्ये काय झालंय? Hi guys, good morning. Good morning Ananya.
Good morning mamma.
तू सकाळी आंघोळ केली आज लवकर? आपण कुणीकडे चाललोय मग?
स्कूलला.
कुणाच्या?
माझ्या.
काय आहे तुझ्या स्कूलमध्ये? पण हाऊस तू पेपर एक्झाम होती ना तुझी, तू कसे पेपर दिले ते आज टीचर मला दाखवणार. ओके, जायचं मग बघायला. चलो, कुठं आलो आपण? हम्म लाजते तू, लाजते. कुठं आलो आपण बोल? स्कूलमध्ये आलो तुझ्या. लाजते तू स्कूलमध्ये. तुझी फ्रेंड आली बघ, तुझी फ्रेंड आली ना. काय करते अनन्या तू?
ड्रॉइंग.
ड्रॉइंग करते? कशाची?
स्टार ती, सर्कल ती आणि ट्रायंगल ती.
बघू बघू, करू दाखव, मम्माला दाखव, दाखव ना.
काय लागले ना
कोणी आणलं ते?
डॅडानी.
डॅडानी.
मी ड्रॉइंग करायला लागले आता पेन्सिल.
ड्रॉइंग करायला लागली तू?
असं करते.
हम्म
आता केले काही.
हम्म आपण कोणीकडे गेलतो?
गार्डनला आणि मार्केटला.
होय, गार्डनला कशाला गेलतो?
खेळायला.
खेळायला का तुझे व्हिडिओ काढायला? व्हिडिओ काढायला तुझे?
खेळायला, व्हिडिओ काढायला,
होय. आणि मार्केटला कशाला गेलतो?
भाजी आणायला.
भाजी आणायला.
आज सांता क्लॉसला.
सांता क्लॉजला?
हा, आज सांता क्लॉस और सांता क्लॉस उघडले ना, म्हणून सांता क्लॉसला गेलो होतं.
काही पण हा, काही पण. काकीचं वॉच खराब झालं तर ते रिपेअरिंग करायला टाकायला गेलतो.
मग सांता उघडलं.
नाही.
उघडलं होतं.
बरं, ओके, तुझं म्हणणं तुझं म्हणणं बरोबर.
आ
ओके. हम्म डॅडाला मागितलं नाही तू गिफ्ट?
कुठलं?
तुला आउट ऑफ मार्क पडलेत ना?
कुठलं होतं मग मागलं?
काय?
कुठलं ते?
बोल, आउट ऑफ मार्क बोल.
होतं मार्क कुठलं?
काय काय ऑफ?
होतं मार्क.
आउट ऑफ नाही, आउट ऑफ मार्क्स बोल.
हॉट बॉक्स.
ऑफ कोण म्हणायचं?
म्हणलं की.
म्हणलं की हा.
आज मम्मी ड्रॉइंग विसरली तू माझी ही.
मी नाही विस्कटली, चुप.
ही ही काय मग हलवलं माझं?
मी नाही हलवलं.
हलवलं.
हे.
हे काय मग?
काय केलं तू बघू?
नाही, तू केलं ही.
मी नाही काय केलं.
नाही केलं.
उम्हम.
केलं.
उम्हम. उम्हम.
केलं.
नाही.
केलं.
हम्म. तुला झोप लागली आता?
नाही.
हो.
नाही.
हो.
नाही.
ए, तुझ्या तुझ्या कानामध्ये काय झालंय? घाण झाली? कशी काय? आणि तू मगाशी काय म्हणत होती, कानामध्ये काय झालंय?
आता
हम्म?
आता
कानामध्ये रक्त आलत, कसं काय?
मला काय माहित कसं आलं.
आ तुझं कान तुला माहिती, मला माहिती का? हम्म? इकडे बघ, इकडे इकडे.
मला मला काय माहित.
मग काय, कानामध्ये रक्त आले की घाण झाली? हम्म?
आ.
रक्त आले की घाण झाली कानामध्ये?
रक्त आणि घाण रक्त. त्याच्यावर
रक्त नाही झालं.
स्कूलमध्ये स्कूलमध्ये झालं होतं.
हम्म.
बाय बाय दोस्त, दवान करून दापा. Bye bye, good good night.
Video को लाईक कर.
इनको लाईक करा, सबस्क्राईब करा, डन डन करो.
Bye bye.
Bye bye.